या घडामोडींकडे आपलं लक्ष आहे. दरम्यान परभणीमधून बातमी आहे. इथे तिसरी मुलगी झाल्यानं पत्नीला जिवंत जाळलं. पतीनं अंगावर पेट्रोल टाकून जिवंत जाळलंय. पत्नीचा होरपळून मृत्यू झालाय. जीव वाचवण्यासाठी महिलेची धावाधाव सुद्धा सुरू होती, मात्र ती वाचू शकली नाही. गंभीर घटना घडतायत मराठवाड्यामध्ये. आपण ही अतिशय हृदयाचा थरकाप उडवणारी बातमी बघतोय. ही दृश्य आपल्याला विचलित करू शकतात, त्यामुळे आपल्या घरात जर का कोणी लहान मुलं असतील किंवा तुम्हाला ते बघणं शक्य नसेल तर, कारण यामध्ये जिवंत महिला आपला जीव वाचवण्यासाठी धावताना आपल्याला दिसते. तिसरी ही मुलगी झाल्यामुळे पतीनं जाळून टाकलं आपल्या पत्नीला. परभणीतली ही दृश्य, जीव वाचवण्यासाठी महिलेची धावाधाव, मात्र तिला कोणी वाचू शकलं नाही. अक्षय मुंडे आपले प्रतिनिधी अधिक माहिती देत आहेत. अक्षय, काय सांगाल या बातमीबद्दल? हे नेमकं कसं घडलं? ही वाचू का शकली नाही? बाहेर सगळी ती पळत होती तरी सुद्धा ती वाचू शकली का नाही?
नक्कीच parbhani शहरातील गंगाखेड रोडवर तिसरी ही तिसरी ही मुलगी झाली म्हणून पती पत्नीमध्ये वाद झाला. सुरुवातीला पतीने पत्नीला मारहाण केली आणि रागाच्या भरामध्ये पत्नीच्या अंगावर पतीने पेट्रोल टाकले. यामध्ये पत्नी मैनाबाई काळे यांना पेटवून देण्यात आले. त्या आपला जीव वाचवण्यासाठी घराबाहेर पडल्या. त्या घराबाहेर पडल्या आणि रोडवरून धावत असतानाच त्या दोन दुकानामध्ये शिरल्या. दोन दुकानात त्या जळत असलेल्या अवस्थेत शिरल्यामुळे दोन दुकानाला आग लागून देखील या दुकानातील सामानांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. हा प्रकार गुरुवारी रात्री साडे आठच्या दरम्यान घडला. त्यानंतर या ठिकाणी असलेल्या नागरिकांनी त्यांनी त्या महिलेची आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि महिलेची आग विझवल्यानंतर महिलेला उपचारासाठी parbhani येथील जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. मात्र आगीमध्ये मैनाबाई काळे या नावाच्या महिला प्रचंड प्रमाणात भाजल्या असल्यामुळे त्यांचा उपचारादरम्यान मध्यरात्री मृत्यू झाला. दरम्यान हा प्रकार समजल्यानंतर त्यांच्या बहिणीने दिलेल्या फिर्यादीवरून parbhani शहरात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर आरोपी पती याच्या विरोधात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ त्या पतीला अटक केली आहे. दरम्यान या प्रकरणी आता खुनाचा गुन्हा पती कुंडलिक काळे याच्या विरोधात दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेचे आता जीवाला थरकाप उडवणारे सीसीटीव्ही फुटेज समोर आलेले आहेत. त्यामुळे आता या नराधम पतीची मानसिकता काय असू शकते ते समोर येत आहे.
अतिशय धक्कादायक बातमी आपण पाहतोय. अजूनही मुलाचा हट्ट एकविसाव्या शतकात महाराष्ट्रामध्ये आपल्याला हे बघायला मिळतात आणि त्यामुळे पत्नीला जिवंत जाळलं, कारण दुसऱ्या मुलीच्या पाठीवरही तिसरी मुलगी झाली म्हणून. यामध्ये अनेक प्रश्न उपस्थित होतात. ही महिला जेव्हा घरातून बाहेर पळत आली असेल त्यानंतर कोणी तिला वाचवण्याचा प्रयत्न केला होता किंवा नाही. यानंतर आता त्या पतीला अटक करण्यात आलेली आहे. पोलीस कारवाई करतील. मात्र यामध्ये आता एकूण तीन जीवांचं मात्र वाईट झालं. ही पत्नी, ही त्या व्यक्तीची पत्नी, तिचा हा असा दुर्दैवी मृत्यू आणि त्या तीन मुली आता एक प्रकारचं विचित्र आयुष्य, कारण पतीवरती होणारा कायदेशीर कारवाई.
अक्षय मुंडे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अक्षय अक्षय यानंतर पोलीस काय कारवाई करतात? या या व्यक्तीला पकडण्यात आलेला आहे का आणि पुढची कारवाई कशी होणार आहे?
नक्कीच या प्रकरणी जी मयत महिला आहेत मैनाबाई काळे यांच्या बहिणीच्या फिर्यादीवरून parbhani येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर मध्यरात्री मैनाबाई काळे यांचा मृत्यू झाला. जसेही मृत्यू झाल्याचे पोलिसांना समजले त्यानंतर पोलिसांनी आरोपी पतीला तात्काळ ताब्यात घेतलेले आहे.
हम्म
एकंदरीतच पाहता आता या सर्व प्रकरणाचा तपास पोलिसांकडून केला जात आहे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. परभणीत तिसरी मुलगी झाल्यानं पत्नीला जिवंत जाळल्याची अतिशय धक्कादायक बातमी घडलेली आहे. जीव वाचवण्यासाठी महिलेची धावाधाव होते आणि या पत्नीची या महिलेची धावाधाव सुरू होती, मात्र तिला कोणी वाचवू शकलं नाही. एक तर ती पूर्णतः जळत होती, त्यामुळे लोकांना सुद्धा तिकडे आपण बघू शकतो लोकही धक्क्यात आहेत. मात्र परिस्थितीचा अंदाज आल्यानंतर लोकांनी सुद्धा त्या महिलेला वाचवण्याचा प्रयत्न केला. अतिशय संतापजनक बातमी. अजूनही महाराष्ट्रामध्ये मुलगा व्हावा याचा हट्ट त्याच्यात त्या व्यक्तीनं आपल्या पत्नीला जिवंत जाळलेला आहे. अक्षय मुंडे आपले प्रतिनिधी अधिक माहिती देतात. अक्षय, पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांसाठी ज्यांनी आत्ताच ही बातमी बघत असतील की नेमकी घटना काय घडली, याच्या मागे अचानक हे कसं घडलं किंवा काय, याबद्दल अधिक काय सविस्तर माहिती आहे?
नक्कीच प्रसन्न, parbhani शहरातील गंगाखेड रोडवरील अनुसया टॉकीमध्ये अनुसया टॉकी समोर राहणाऱ्या काळे परिवारातील मैना काळे या महिलेला दुसऱ्या मुलीनंतर तिसरी मुलगी झाल्या झाली याचा राग मनात धरून पती कुंडलिक काळे यांनी सुरुवातीला मारहाण केली. त्यानंतर सदरील महिलेच्या अंगावर पेट्रोल टाकून महिलेला जिवंत जाळले. महिलेला महिलेला पेट घेतल्यानंतर महिला आपला जीव वाचवण्यासाठी बाहेर घराबाहेर रोडवर पळली आणि आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत ती बाजूला असलेल्या दोन दुकानांमध्ये शिरली. जळत असलेली महिला दुकानात शिरल्याने या दोन दुकानांना देखील भीषण आग लागली आणि या आगीमध्ये दुकानातील साहित्याचे मोठ्या प्रमाणात जळून खाक झाले आहे. हा सर्व प्रकार या ठिकाणी असलेले नागरिक पाहत होते. महिला आपला जीव वाचवण्यासाठी रस्त्याने धावत असतानाच काही नागरिकांनी महिलेच्या अंगावर वस्त्र टाकून आणि त्यांची आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग आटोक्यात येत नव्हती. त्यानंतर देखील महिला रस्त्याने पळत होती आणि काही नागरिक त्या ठिकाणी आले आणि महिलेची आग विझवली. त्यानंतर या महिलेला उपचारासाठी parbhani येथील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल केले. मात्र महिला मोठ्या प्रमाणात भाजली असल्याने तीस वर्षीय मैना पुंडलिक काळे या महिलेचा रात्री एक वाजता उपचारादरम्यान मृत्यू झाला. हा सर्व प्रकार महिलेच्या नातेवाईकांना समजल्यानंतर महिलेची बहीण आहेत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी पती पुंडलिक काळे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर पोलिसांनी तात्काळ या आरोपी पतीला ताब्यात घेतलेले आहे. मात्र एकंदरीतच ही घटना पाहता आता देखील मुलगाच हवा ही मानसिकता समाजामध्ये कायम असल्याचे दिसून येत आहे. परभणीमध्ये ही हृदय पिळवणारी घटना समोर आल्यानंतर आता सर्वत्र दुःख व्यक्त केले जात आहे.
फौजिया खान माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या आपल्यासोबत आहेत. फौजिया खानजी, आपण पाहताय संतापजनक घटना आहे. मुलगी झाली, तिसरी सुद्धा मुलगी झाली म्हणून जिवंत जाळलं या महिलेला.
नाही, कुठे समाज जातो, आपला महाराष्ट्र कुठे जातो हे काही समजत नाहीये. कारण इतकी भयानक दुर्भाग्यपूर्ण घटना आहे हे की म्हणजे आपल्याला हेच होत नाहीये की कसं कुणी असं करू शकतो म्हणून.
हम्म
आणि तिसरी मुलगी झाली म्हणून असं झाला. काहीतरी समाजामध्ये बदल आणणं आवश्यक आहे. आपण सर्वांनी मिळून हे करणं आवश्यक आहे आणि सरकारने सुद्धा लक्ष घालणं खूप आवश्यक आहे.
हम्म हम्म
कारण महिलांचं स्थान आपण बोलतो की बहीण लाडकी आहे, महिला लाडकी आहे, पण जर समाजामध्ये असे घटना होत असतील तर सरकारने याच्यामध्ये लक्ष घालणं हे खूप महत्वाचं आहे.
हम्म हो
आणि अशा या पद्धतीच्या घटना आमच्या परभणीमध्ये घडत आहेत हे आमच्यासाठी सुद्धा मान खाली घालणारी घटना आहे की आमच्याकडे असे कसे लोक आहेत की या पद्धतीची घृणास्पद घटना इथे घडत आहे.
हम्म खरंय. हो फौजियाजी, एक आणखी मुद्दा येतो. एक काळ होता काही वर्षांपूर्वी मोठ्या प्रमाणात शासकीय माध्यमातून अन्य माध्यमातून नेहमी लोकजागृती केली जायची की मुलगी मुलगा असा भेद करू नका, किंवा अगदी बायोलॉजिकली सुद्धा बघायचं झालं तर मुलगा किंवा मुलगी व्हावं हे स्त्रीच्या हातात नाही तर जेनेटिकली ते पुरुषाच्या हातात आहे किंवा पुरुषाच्या शरीरात त्याचे गुणसूत्र आहेत एक्स वाय, आणि या सगळ्या गोष्टी समजावल्या जायच्या. आज अशा प्रकारचं कोणतंही प्रशिक्षण होत नाही किंवा सेन्सिटायझेशन होत नाही. या सगळ्याचा हा परिणाम आहे का? कोणतेही याबद्दलचं लोक लोक जाऊन लोकांच्या बाबतीत बोलणं असेल किंवा या बाबतीत बोलणं असेल असं होत नाही, या सगळ्याचा हा परिणाम आहे?
बिलकुल याचा परिणाम आहे. कारण आमच्या सरकार जेव्हा होता, मी स्वतः राज्यमंत्री होते, आम्ही P C P N D T act साठीचा खूप मोठ्या अवेअरनेस कॅम्पेन्स घ्यायचे, मोठमोठे रॅलीज काढायचे, लोकांमध्ये जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न करायचे. ती सगळी आता परंपरा संपलेली आहे. ती कुठेतरी पुन्हा ही परंपरा आणणं आवश्यक आहे आणि समाजामध्ये सरकारने लक्ष घालून, तेच मी म्हणते, आणि समाजाची जागृती जास्त महत्वाची आहे. तर याच्यासाठी पुढाकार घेणं हे सरकारकडे आपल्याला अपेक्षित आहे आणि त्यांनी ते करावं, बाकीच्यांनी पण करावं, पण सरकारची जास्त जबाबदारी आहे याच्यामध्ये.
नक्कीच फौजियाजी, अर्थातच ही अपेक्षा सरकारपर्यंत पोहोचती होईल. धन्यवाद तुमच्या प्रतिक्रियेसाठी.
राहुल राहुल पाटील आमदार, तिथले स्थानिक आमदार आपल्यासोबत आहेत. राहुल पाटीलजी, आपली सगळी घटना आपल्यासमोर आहे, आपली पहिली प्रतिक्रिया.
अत्यंत धक्कादायी ही घटना आहे आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. एकविसाव्या शतकामध्ये आपण वावरत असताना मुलां मुलीमध्ये अशा प्रकारचा भेदभाव कशासाठी निर्माण करायचा हाच मोठा प्रश्न आहे. म्हणून खऱ्या अर्थानं समाजामध्ये प्रबोधन करण्याची नितांत गरज या क्षणाला मला वाटते. marathwada असेल, विदर्भ विदर्भ असेल, या ठिकाणी जिथं ग्रामीण भाग जास्त आहे अशा ठिकाणी सरकारनं थोडेसे कठोर पावलं उचलली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं प्रबोधन लोकांचं झालं पाहिजे की मुलां मुलीमध्ये कसल्या प्रकारचा फरक करता कामा नाही. आणि जास्तीत जास्त प्रमाणात मुलांना शिक्षण तर आता फ्री केलेलंच आहे, मग मुलगी ही कुठल्याही प्रकारची कोणत्याही त्याच्या घरातल्या व्यक्तींना किंवा कुटुंबाला बोज वाटली नाही पाहिजे, यासाठी शासनानं सुद्धा जास्तीत जास्त प्रमाणात मुलीवर जास्त कशा योजना आणता येतील हे पाहावे लागेल.
राहुलजी, हे सगळं होत असताना प्रश्न असा येतो की लोकांनी त्या महिलेला वाचवण्याचा प्रयत्न केलेला नाही. काही ठिकाणी सगळ्यात शेवटी नंतर एक दोन जण पुढे जातात, नाही अशातला भाग नाहीये. मात्र ही लोकांमधली काय प्रवृत्ती आहे? अनेकदा छेडछाडीचा मुद्दा असेल, बलात्काराचा मुद्दा असेल किंवा असेच काही घटना मुंबईमध्ये घडलेल्या आहेत की एकतर्फी प्रेमातून एखाद्या मुलीला मारण्याचा मुद्दा असेल, हे का होत असावं? लोक पुढाकार का नाही घेत? या महिलेला वाचवता आलं असतं, जखमी झाली असती पण तिला कदाचित वाचवता आलं असतं.
भारत देशामध्ये भारत देशामध्ये खऱ्या अर्थानं ना जबाबदारी, समाजाची जबाबदारी प्रत्येक व्यक्तीने घेतली पाहिजे. ही माझी गोष्ट नाही किंवा हे माझ्या अखत्यारीतलं नाही किंवा हे माझ्या कुटुंबातलं नाही असं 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 कुणीही म्हणता कामा नाही किंवा असं त्याच्या मनात वाटता कामा नाही. तर कुटुंबामध्ये, समाजामध्ये कुठेही काही दुर्घटना घडत असेल तर सर्वप्रथम नागरिकाने तिथं पोहोचलं पाहिजे. शेवटी ही घटना कोणाच्याही घरामध्ये घडू शकते. अशा वेळेस जबाबदारीनं प्रत्येक नागरिकाने समाजामध्ये वावरलं पाहिजे आणि समाजामध्ये कुठे अशा घटना घडल्या तर सर्वप्रथम कोणी पोलिसांच्या आधी सुद्धा सर्वसामान्य नागरिक तिथं पोहोचले पाहिजे, अशा प्रकारचं माझं मत आहे.
धन्यवाद तुमच्या प्रतिक्रियेसाठी राहुल पाटीलजी. दरम्यान मनीषा मनीषा तोकले सामाजिक कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. मनीषाजी, सगळ्यांनाच मी हा प्रश्न विचारतोय की ही घटना का होते? एकविसाव्या शतकात सुद्धा अजूनही मुलगा मुलगी त्याचा हट्ट आणि शिवाय अवस्था, स्वतःची आर्थिक परिस्थिती लक्षात न घेता तिसरा अपत्य जन्माला घालणं आणि ते केवळ मुलगी आलं म्हणून त्या महिलेला जाळणं, काय सांगाल याबद्दल?
मुळात ही जी मानसिकता आहे ते सर्व प्रकारच्या लोकांमध्ये आहे. आपल्या देशामध्ये पुरुषांना प्राधान्याने वारसा हक्कात असेल किंवा सांस्कृतिक आणि सर्व स्तरावरती पुरुषांना ग्रेट मानलं जातं, वंशाचा दिवा मानलं जातं, सर्व काही सर्वस्व त्याच्या नावाने नाव सुरू होतं. ही ह्या ज्या सगळ्या प्रथा आहेत ह्या प्रथा स्त्रियांना कमी लेखतात आणि त्याच्यामुळे स्त्री नकोय ही भावना सगळ्यांच्या मध्ये झालेली आहे.
हो
आणि मुलगी जन्माला आल्यावरती ह्या सगळ्या गोष्टी मला भोगाव्या लागतात, माझा पैसा जातो, माझी प्रतिष्ठा जाते आणि माझ्या वंशाला पुढे नाव चालवणारं कुणी नाही आणि मला अग्निडाग देणारं कुणी नाही.
हम्म हम्म
ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी आता संतापानी आणि हे भविष्यात काय.
मनीषाजी, अतिशय संतापजनक ही घटना आहे. आपली प्रतिक्रिया सुद्धा आम्ही समजू शकतो. सगळ्यांच्या मनात याच भावना असतील. आता केवळ त्या व्यक्तीला अटक होऊन कारवाई होणं एवढीच अपेक्षा आपण करू शकतो. धन्यवाद तुमच्या प्रतिक्रियेसाठी.